महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, आज तुम्हाला एक वेगळ्या अडचणीवर सांगतोय. बऱ्याच शेळी पालकाच्या शेडमध्ये पिसवा पिसवाची प्रादुर्भाव झालेला असतो बघा. कोणी त्याला पिसवा म्हणत असेल, कोणी त्याला पिसू म्हणत असेल, कोणी त्याला kutki म्हणत असेल. ह्याच्यापेक्षा काही वेगळं नाव असलं ना ते पण तुम्ही मला जरूर सांगा. बंधूंनो, वातावरण बदललं ना, समजा उन्हाळा संपला आणि पावसाळा आला, तर ह्या पिसवा काय करतात, ह्या पिसवाचे अंडे काय करतात, ह्या वातावरणामुळे उबले जातात. तुमच्या जर दलदल असेल ना तुमच्या शेडमध्ये, शंभर टक्के त्या पिसवाचा प्रादुर्भाव एकदम जास्त होतो. आणि बरेच शेळी पालक हे काय करतात, झाल्यानंतर पुन्हा बघतात. पण बंधूंनो, झाल्यानंतर कंट्रोल करणं, कुठलाही रोग असो नाही एखादं कुठलं पिसवा असो किंवा गोचिड असो, झाल्यानंतर कंट्रोल करणं फार अवघड आहे. मग त्याकरता काय करा, होऊच नये ना, ते आपल्या शेडमध्ये झाल्याच नाहीत पाहिजेत ह्याची काळजी घ्या. झाल्यानंतर काय करतात माझे शेळी पालक, असं एखादं कुठलं तरी गॅ बी एस सी आणायचं आणि त्याच्या पूर्ण अंगाला चोळत बसायचं, ते धरायचं, पिलू चोळायचं. बंधूंनो, हे करायची गरज सुद्धा नाहीये. कारण काय करायचं, ह्या पिसवा होऊच नयेत ह्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सांगतोय. बंधूंनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचे घंटी का नाही, ह्या घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका. हे घंटी जर ऑन नाही केली, तुम्हाला जो नवीन व्हिडिओ येणार आहे ते तुम्हाला येणार नाही. बंधूंनो, तुम्हाला जर ह्या शेळी पालका पालनाविषयी जर व्हिडिओची गरज असेल तर शंभर टक्के बंधूंनो तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे आणि त्या घंटीचं बटन ऑन करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला फायद्याचे व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला अगोदर येतील. तर बंधूंनो, काही माझे असणारे बंधू काय करतात, पिसवा झाल्यानंतर पुन्हा जागे होतात. पण एक लक्षात ठेवा, पिसवा जरी छोटी असली ना, तो कीटक जरी छोटा असला तरी शेळी पालनामध्ये तो घातक कीटक आहे. पंचवीस ते पन्नास टक्के खाल्लेलं सगळं ते कीटक शोषून घेते. लहान पिल्ल्याला जर पिसवा झाल्या तर बंधूंनो त्या लहान पिल्लाचा मृत्यू सुद्धा होतोय. त्याकरता जास्त घाबरायचं नाहीये. तुम्हाला जास्त सांगत नाहीये, फक्त चाळीस रुपये महिन्याकाठी चाळीस रुपये खर्च होतोय, चाळीस ते पन्नास रुपये. काय करा, हे हिंड हे असणार हिंडॉल नावाचं पावडर आहे बंधूंनो. हे हिंडॉल हिंडॉल नाही मिळालं तर हे यावलकर नावाचं पावडर आहे. ह्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस दीड टक्के, आता काही बीएससी मध्ये लिहिलेलं असतंय दीड टक्के म्हणून, पण बंधूंनो मी माझा अनुभव सांगतोय, जर माझ्या एखाद्या बंधूच्या शेडमधील पिसवा जातच नसतील, फक्त ह्या दोन पैकी कुठलंही हे हिंडॉल मिळालं तर अति चांगलं, नाहीतर यावलकर सुद्धा त्याच्या पाठोपाठ चांगलं आहे. बंधूंनो, मी कुठल्या कंपनीची शिफारस करत नाहीये, फक्त माझा अनुभव सांगतोय. सुरुवातीला काय करा, सकाळी सकाळी तुमचा असणारा गोटा स्वच्छ करा.
आणि कुणाच्या अंगाला लावायची गरज नाहीये बंधूनो, काही नाहीये काही नाहीये. फक्त ह्या शेळ्यांच्या असं पायावर जाईल असं टाका. हे शेळ्यांच्या पायावर गेलं पाहिजे, त्यांच्या समोरच्या पायावर, फक्त तोंडावर मारू नका. हे पायावर गेलं ना, हे काय करतंय, ज्यावेळेस शेळी बसते ना, ह्याचा उग्र असणारा तुम्हाला वास त्या ठिकाणी येतोय आणि हा वास तुमच्या शेडमधली एक ही पिसवा त्या ठिकाणी जरी एखाद दुसरी असली ना, त्या ठिकाणी ते अजिबात जिवंत राहत नाही बंधूंनो. त्या त्याकरता काय करा, अजिबात त्या शेळीला धरण्याचं, त्या पिल्लाला धरण्याची अजिबात चिंता करू नका किंवा त्याला धरून कुठंतरी तुम्हाला हे करायचंय, हे अजिबात हे करायची गरज नाहीये. हे टाकत असताना फक्त गव्हाणीत न जाईल याची दक्षता घ्या. गव्हाणीत जाईल किंवा अन्नावर ते पडेल ह्याची अजिबात थोडी काळजी घ्या. आणि हे ह्यांच्या पायावर जाईल का नाही, शेळ्यांच्या हे पायावर गेलं पाहिजे. हे पायावर मारलं ना असं, हे ज्या वेळेस शेळी बसते ना, तिच्या अंगावर एक सुद्धा पिसू अजिबात थांबत नाही. आता माझ्या याच्यामध्ये पिसवाचा अजिबात बंधूंनो कुठलाच प्रादुर्भाव नाहीये, पण एक सुरक्षा म्हणून किंवा ते होऊ नयेत म्हणून हे मी काळजी घेतोय. हे जर तुम्ही आठवड्यामधून फक्त एक दिवस केलं ना, आठवड्यामधून एक दिवस, महिन्यातून चार वेळा स्वच्छ केलेल्या गोट्यांना सुरुवात शक्यतो बंधून हे कडे काठीने जास्त टाका, कारण कडीला काय होतंय, आपल्या गोट्यामध्ये ओलसरपणा तयार होतोय बघा, आणि ह्या ओलसरपणामुळं पिसवाचा प्रादुर्भाव ह्या ठिकाणी जास्त झालेला दिसतोय. पिसवा असतील, तुमचे डास असतील, ह्याच्यामुळं फक्त गोचीड गोचिडावर याचा परिणाम होत नाही बंधूंनो, नाहीतरी पिसवा आणि डास ह्याचा संपूर्ण नायनाट करण्याची ताकद ह्या असणाऱ्या पावडरमध्ये. तर बंधूंनो, जर समजा तुम्हाला तुमच्या शेडमध्ये जर वाटलं की मला पिसवाचा प्रादुर्भाव होतोय, तर ते वाट बघण्यापेक्षा तुम्ही असणाऱ्या ह्या दोन्हीपैकी कुठलीही पावडर वापरा आणि तुमच्या शेडमध्ये फक्त धुराळा. अजिबात एक सुद्धा पिसू किंवा एक त्या पिसवाचा अंड तुमच्या शेडमध्ये तयार होणार नाही, याची शंभर टक्के बंधूंनो तुम्हाला खात्री देतो. बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा, वाटलं एखाद्या बंधूला शेअर करावं तुम्हाला वाटतंय त्या ठिकाणी शेअर करा बंधूंनो. मी ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.